महादेवाकडे सगळे वळलेले आहेत. एक लोटा जलहार समस्या का हल क्या. आणि
आणि मेन म्हणजे मुळामध्ये जाऊन त्यांनी कथा सांगत आहेत, वरवर कथा सांगत नाहीत. म्हणून
श्री शिवाय नमस्तुभ्यं. आज अंकिता ताईच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. मला खूप छान वाटलं, खूप चांगले वाटलं.
मी माझ्या मुलाचं नाव शिवच ठेवले. मी शिव जरी म्हणले तर माझा दिवसातून किती वेळेस एक जप होतो.
सर्व अ, शिवकथा ही सर्व समाजाने आयोजित केलेली आहे. फक्त एक मला सुचलं की आपण एक शिवकथा सिडको मध्ये अशा भव्य स्वरूपाची करावं.
आणि मला वाटलं नव्हतं नवे नवे माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त प्रतिसाद दोनच दिवसात या कथेला मिळाला. अजून सात दिवस पूर्ण व्हायचेत आणि आज तर म्हणजे पावसात महिलांनी बसून कथा ऐकली, खाली पाणी तरी सुद्धा वरती खुर्चीवर बसून कथा श्रवण केली आणि एकाग्रतेनं कथा ऐकली.
अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण गुरुवार बाजार मैदान सिडको नांदेड या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी भव्य शिवपुराण शिवकथा आयोजित केली आहे. ही शिवकथा वाचक शिवकथाकार भागवताचार्य हबप अंकिताताई खांडगे यांच्या गोड आवाजामध्ये ही कथा वाचन चालू आहे. मार्गदर्शन या ठिकाणी वीरभद्र महाराज यांच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलं आहे. त्यानिमित्त या ठिकाणी कथेसाठी उपस्थित असणारे भाविक देखील या ठिकाणी बोलू इच्छितात. त्यानिमित्त आपण त्यांच्याशी चर्चा करू. काय सांगणार या कथेविषयी?
हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. अंकिता ताईच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. आम्हाला सेवेचा चान्स दिला आणि आम्ही सेवा करतोय. हे नागरिक सगळे जागतायत ह्यांच्यामुळं. आज जर सगळे जर आज महादेवाकडे सगळे वळलेले आहेत. एक लोटा जलहार समस्या का हल क्या. आणि सगळेजण एवढेच असं महादेवाची सेवा. आता आम्हाला रात्री पाऊस आहे तर आम्हाला रात्री झोप येत नाही की आम्ही कशी सेवा करायची आणि कसा आम्ही आनंद घ्यायचा. आम्हाला पावसामुळे पण फार हे होते, पण तरी पण आम्ही सगळ्या गोष्टींचा आनंद घेतो आणि आमच्या पिंटू महाराजामुळे आम्हाला सगळं काही घडलेलं आहे. लाभ घ्यावा.
आपली जी इच्छा होती या ठिकाणी कथा ऐकायची, या ठिकाणी पिंटू महाराजांनी पूर्ण केली. त्यानंतर या ठिकाणी अंकिताताई अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी गोड आवाजामध्ये ही कथा पूर्ण आपल्याला सांगत आहेत. याबद्दल अंकिता ताईचे देखील आभार आणि पिंटू महाराजांचे देखील आभार.
दोघांचे आभार.
या ठिकाणी आपल्यासोबत गोडगासे ताई देखील आहेत. त्यांनी देखील या ठिकाणी सकाळपासून या ठिकाणी कथेचा आनंद घेत आहेत. काय सांगणार याविषयी?
मला एवढा आनंद झाला की श्री शिवाय नमस्तुभ्यं. पहिले तर आहे आहेच इथं महादेवाची भक्ती सगळेच करतात, पण पिंटू महाराजांचे मी एवढे आभार मानते की खरोखरच या ताईंना कथा सांगण्यासाठी आणलं आणि इतक्या गोड सुंदर आवाजात आणि मेन म्हणजे मुळामध्ये जाऊन त्यांनी कथा सांगत आहेत, वरवर कथा सांगत नाहीत. म्हणून आम्हाला पण ऐकायला आनंद होतो आणि एक तल्लीन आमच्या महिला सगळ्या तल्लीन होऊन नाचतात, हे त्या महिलांचे पण आभार. म्हणजे सविस्तर सांगता, त्याच्यामुळे आम्हाला तुमची कथा आवडली. कोणीही झोपत नाही. तुम्ही आज उच्चार केला झोपले का, पण झोप येत नाही आम्हाला, रात्री झोप येत नाही दिवसा कुठून येईल. हा, सकाळची जायची ओढ लागते. तर पिंटू महाराजचे अजून मी एकदा आभार मानते आणि सगळे सहकारी आमच्या महिला सगळ्या सहकार्य करायला, सगळे म- भजनी मंडळ त्यांचे पण मी आभार मानते आणि दोन शब्द सांगते.
खरोखर सिडकोचे जे पी I आहेत या ठिकाणी चिंचोलकर साहेबांच्या आई आहेत, त्यांच्या आई आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. काय नाव आपलं?
रुक्मिणाबाई चिंचोली.
काय
नमस्ते देव. मला माझ्या अंतकरणातून खूप शिवपुराण ऐका ऐकावं असं वाटते. मला आज अंकिता ताईच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. मला खूप छान वाटलं, खूप चांगले वाटले.
या ठिकाणी जे भक्त आहेत ते अंकिता ताईचे मनापासून या ठिकाणी आभार मानत आहेत. त्या ठिकाणी खरोखर अंकिता ताईचं जे वाचन आहे ते देखील अतिशय चांगलं आहे. काल या ठिकाणी आज लाल रंग होता, उद्या ज्याला निळा रंग आहे हे देखील सांगितलं आहे. बरेचसे आपण या ठिकाणी पाहतात, या ठिकाणी भाविक बोलत आहेत. या ठिकाणी जात पात पक्ष राजकारण हे बाजूला ठेवून या ठिकाणी फक्त शिवकथा हीच या ठिकाणी चालू आहे आणि त्यानिमित्त या ठिकाणी चर्चा करू. कदम ताई आपल्यासोबत आहेत. ताई काय सांगा?
शिव शिव शिवाचे नाम हाती बेलाचे पानं मोतीपोहाच्या राशी, तुम्ही आमच्या अंतकरणापाशी शिव नमस्ते भयनम. खरंच ताई तुझं खूप कौतुक आहे अंकिता ताई. ह्या पाण्या पावसामध्ये एवढी कथा पिंटू महाराजांनी लावली आणि आमच्या सगळं भगनी माता भगिनी आणि गुरुकृपा भजनी मंडळी त्यांनी अशाच खूप काही कार्यक्रम त्यांनी राबवले. त्यांनी कृपा गुरुकृपा भजनी मंडळामध्ये पण सहभाग घेतला, रात्रंदिवस त्यांनी मेहनत घेतली आणि त्यांनी तीन वर्ष भागवत कथा लावली. त्यांचे एवढे आभार मानते. खरंच माझ्या एवढ्या माता भगिनी रात्रंदिवस मेहनत करतात देवासाठी. कोणी म्हणे संत कोणी म्हणे मंत, तयाचा कोणाला लागे ना अंत, कोणाचा अंत कोणालाच लागत नाही. शिव हे शक्ती खूप महान आहे. या शिवामध्ये अनेक लिंग हजारो आपल्या भारतामध्ये स्थापना झालेले आहे. शिव म्हणला तर हे अंतकरण भरून येते आणि मिटलेले डोळे अंतकरणाने भरून येतात. मी माझ्या मुलाचं नाव शिवच ठेवले. मी शिव जरी म्हणले तर माझा दिवसातून किती वेळेस एक जप होतो. अंकिता ताई तुमचं मी आज दुसरा दिवस मी आजच आले, काही अडचणीमुळे मी आज आले. तुमचं मी दहाच मिनिट ऐकले, खूप भारी तुम्ही हसमुख चेहरा करून नृत्य करून तुम्ही आमच्या महिलांना या सभा मंडपामध्ये नृत्यामध्ये आवाजामध्ये एवढं भारी प्रवचन करून तुम्ही कथा सांगता. माझ्या सगळ्या माता भगिनी हे समाज सेवा हे समाज कार्य खूप आनंदित होतो. हे ऋतू म्हणजे श्रावण महिना म्हणजे खास महादेवाचा महिना. तीन तीन बेलाच्या पानामध्ये एवढी ताकद आहे. हिरवे हिरवे गार झाड तुझ्याकडे पाहिले तर माझं मन झाले भैरान. शिव शिव म्हणे तुझ्या चरणी मी मस्तक ठेविते, माता माझा हा जटा मुकुट शिव पार्वती. खरंच माझ्या एवढ्या सुरेखाताई, वाळके मावशी, गोडगाशी एवढ्या माझ्या इथं जमलेल्या स्टेजवर सगळ्या मैत्रिणी बहिणी आणि सगळे माझे नाते त्याच्यामध्ये आले. खरंच तुम्ही एवढं चांगलं कार्य केलं ना, तुम्ही एवढ्या लहान वयामध्ये एवढं विश्व तुम्ही डोक्यात घेऊन सगळ्या पब्लिकला सांगता, त्याचं तुमचं खूप कौतुक आहे ताई. आभारी आहे मी तुमचे, धन्यवाद.
या ठिकाणी या कार्यक्रमाचे मार्गदर्शन माननीय वीरभद्र महाराज म्हणजेच या ठिकाणी पिंटू महाराज मठपती, तसेच नवनाथ महाराज कांबळे बारोळकर व प्रकाशक मंगलाताई गजानन देशमुख व दीपक भरकड व समस्त सिडको हडको परिसरातील समाज बांधव. त्यापैकी या ठिकाणी आपल्यासोबत आहेत आज वीरभद्र महाराज मठपती म्हणजेच आपले पिंटू महाराज यांच्याशी आपण चर्चा करत. महाराज, या ठिकाणी जे सात दिवसीय कथा आयोजित केली आहे, याबद्दल काय सांगणार आपण?
दोन वर्षापासून तळमळ होती अशी शिवकथा घ्यायची आणि ताईंना मी दोन वर्षाखाली पण फोन लावलो होतो की माझी तुम्ही शिवकथा, पण काही अडीअडचणीमुळं ते नाही झाले. पण तरी हा सर्व शिवकथा ही सर्व समाजाने आयोजित केलेली आहे. फक्त एक मला सुचलं की आपण एक शिवकथा सिडको हडकोमध्ये अशा भव्य स्वरूपाची करावं, तर मी सर्वांनी मला महिला मंडळांनी प्रतिसाद पण दिला खूप काही छान. आणि शेवट एकवीस तारखेला खूप काही मोठमोठे महाराज संत ज्यांच्यामध्ये सिद्धी योग आहेत सगळे असे गुरुवर येणार आहेत, त्यांची तुलाभार होणार आहे. भस्माची, कवड्याची, बेलभस्म, गुरु गुरुचरित्राची आणि शिवमहापुराणांची.
या ठिकाणी आज दोन दिवसापासून पाऊस चालू आहे, म्हणजे या ठिकाणी अतिशय मोठा पाऊस चालू आहे, तरी पण या ठिकाणी भाविकांची रांग आहे. आपला जो मंडप आहे, जो या ठिकाणी कथा मंडप आहे, तो या ठिकाणी भरभरून या ठिकाणी भाविकांनी दिसत आहे. याबद्दल भाविकांना काय सांगणार तुम्ही?
आणि शिवकथा म्हणलं तर भाविकांचा उत्सुक वाढतच असते आणि ह्या अलीकडल्या काळामध्ये शिवाचं नाव बी घेतलं ते हर घर घर घरामध्ये सगळे उत्साह आहेत शिवाचा.
महा पिंटू महाराज यांची चर्चा करत आहोत. या ठिकाणी आपण ही जी शिवकथा आहे ती या ठिकाणी आपण लाईव्ह या ठिकाणी C M twenty four live news व संजय कुमार गायकवाड या फेसबुकवर आपण पाहतात. परंतु या ठिकाणी जर आपण या ठिकाणी म्हणजे या ज्या कथा चालू आहे या सभा मंडपात जर आलात तर अतिशय चांगल्या प्रकारे कथा आपल्याला ऐकता येईल, ताईला जवळून पाहता येईल, त्यानंतर कथेचा सार काय आहे ते देखील आपला क्लिअर ऐकता येईल. या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी भाविक जी कथा आहे त्याला प्रतिसाद देत आहेत. असाच या ठिकाणी आपण पाहतात दोन दिवस आपण पाऊस असल्याने देखील, चिखल असल्याने देखील भाविक या ठिकाणी भरभरून गर्दी करत आहेत. या ठिकाणी सात सात दिवस ही कथा चालू आहे आणि पंधरा ऑगस्ट च्या पहिल्या दिवसापासून चालू झालेली आहे, तर एकवीस ऑगस्ट रोजी या ठिकाणी ही कथा संपणार आहे. तेव्हा ही जे कोणी बातमी ऐकत आहेत त्यांना विनंती नाही, या ठिकाणी आयोजकाच्या वतीने विनंती आहे की आपण या ठिकाणी कथेला यावं व या कथेचा आनंद घ्यावा. या ठिकाणी आपल्यासोबत कथावाचक शिवकथाकार भागवताचार्य हबप अंकिताताई खांडगे आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. ताई, दोन दिवस झाले या या कथेच्या माध्यमातून संबंध भारतामध्ये फिरता, तर यामध्ये आपल्याला या सिडको हडकोचा परिसर हा कसा वाटला आणि सिडको हडकोची जी भाविक आहेत, भक्त आहेत, याबद्दल काय सांगणार?
सिडको हडको अगदी पाय इथे आल्यानंतरच इथला प्रत्येक जण भाविक आहे. काल पहिल्या दिवशी अगदी शिवमहापुराणाचं महात्म्य आम्ही श्रवण केलं किंवा ऐकलं सर्वांनी. त्या महात्म्यामध्ये कुणाचा उद्धार या कथेनं केला किंवा ही कथा काय करते, खरं पाहिलं तर आम्हाला भक्ती करायला लावणारी किंवा भक्ती मार्ग प्रदान करणारी ही कथा आहे. मग काल पहिल्या दिवशी कथेचा सार म्हणजे पहिल्या दिवसाचा सार, सार थोडक्यात कोणाचा उद्धार या कथेनं केला याच्यावर वरती जास्त भर दिला गेला. आणि त्यानंतर आज आम्ही भगवान भोलेनाथ किती भोळे आहेत, त्यानंतर फक्त सामान्य जीवनात जीवाचं दुःख कथा दूर करते एवढंच नाही, तर एका साधूच्या जीवनात आलेलं दुःख सुद्धा कथेनं कशा प्रकारे मिटवलं हे आम्ही विस्तारपूर्वक सांगितलं गेलं किंवा सर्वांनी ऐकलं आणि या माध्यमातनं का होईना या कथेला अजून चांगलं रूप आलं. झाकी ही या ठिकाणी पाहिली, संपूर्ण प्रत्येकाने आनंदी आनंद या ठिकाणी घेतलाय, जो तो आनंदी आहे. मला सुद्धा सांगायला फार आनंद वाटला.
एक कथा चालू आहे, काल आणि आज दुसरा दिवस आहे, तर या दोन दिवसाच्या कथेमध्ये नेमका सार काय होता?
काल आपण कथेला सुरुवात केली आणि शिव महापुराण कथा, कोणतीही कथा म्हटलं की जीवनातली व्यथा दूर करणारी कथा म्हटलं जातं कथेला. आणि खऱ्या अर्थानं हा अनुभव इथे मिळाला. इतर महिला उत्साही आहेत आणि मला वाटलं नव्हतं नवे नवे माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त प्रतिसाद दोनच दिवसात या कथेला मिळाला. अजून सात दिवस पूर्ण व्हायचेत आणि आज तर म्हणजे पावसात महिलांनी बसून कथा ऐकली, खाली पाणी तरी सुद्धा वरती खुर्चीवर बसून कथा श्रवण केली आणि एकाग्रतेनं कथा ऐकली. आणि आता या घडीला जर पाहिलं तर परमार्थाकडे जास्त लोक वळत नाहीत किंवा येत नाहीत, दुर्लक्ष करून पुढे जातात. पण इथं पहिल्याच दिवशी आपला मंडप जवळजवळ गच्च झालेला होता, आज तर जवळजवळ पूर्णच भरलेला होता आणि अगदी प्रत्येक जण भाविक आहे. आणि इथल्या महिला महिलांचं एक वैशिष्ट्य मला दिसलं, इथल्या महिला अगदी तळमळीनं या कार्यामध्ये सहभागी होतात, पूर्ण उत्साह आणि अगदी निर्भयपणे न लाजता, कोणतीही मनामध्ये शंका न ठेवता प्रत्येक महिलेनं आनंद या ठिकाणी घेतलेला आहे. म्हणून मलाही आनंद वाटतोय या ठिकाणी.
तुमच्या या उत्तरावरून एक प्रश्न घेतो या ठिकाणी की एकविसावं शतक चालू आहे आणि एकविसाव्या शतकामध्ये हा मोबाईलचा इंटरनेटचा जमाना आहे. लोक चंद्रावर मंगळावर चाललेत. आजकाल कथेमध्ये लोकांना रस राहिला नाही किंवा जी भाविक आहेत ते घरी बसून देखील कथा ऐकत आहेत किंवा या ठिकाणी येण्यासाठी त्यांना मन होत नाही. याबद्दल भाविकांना काय सांगणार आपण?
हा, आता आपण आजच पाहिलं, आज पाऊस आला पण तरी सुद्धा तुम्ही उपस्थित झालात. मग ज्यांना कुणाला या ठिकाणी येणं शक्य होत नाही पण आवड आहे, असे बरेच जण आहेत की कामामुळे किंवा वेळ देता येत नाही, या ठिकाणी येऊन बसता येत नाही, म्हणून एक सुविधा म्हणा किंवा या मोबाईलच्या माध्यमातनं, मीडियाच्या माध्यमातनं हा आपला कार्यक्रम, ही कथा, नवे नवे हे धर्मकार्य फक्त आपल्या इथल्यांपुरतंच मर्यादित राहिलं नाही, तर ते आज यु युट्यूबच्या माध्यमातनं नवे नवे आपल्या या सीएम चोवीस न्यूज या चॅनलच्या माध्यमातनं हा कार्यक्रम यूट्यूब, फेसबुक, त्यानंतर इंस्टाग्राम या सर्व माध्यमांद्वारे प्रसारित केला जातोय आणि घरबसल्या सुद्धा अनेक जण हा कार्यक्रम मोठ्या आनंदानं ऐकतायत, लाभ घेतायत. खरं पाहिलं तर या चॅनलचे मी आभार व्यक्त करते. एवढी सुविधा तुम्ही सर्वांनी या ठिकाणी सर्व समाजाला किंवा इथल्या प्रत्येक भाविकाला देत आहात, म्हणून धन्यवादही व्यक्त करते.
इथला.
आणि विशेष म्हणजे या ठिकाणी सर्वात महत्वाचं, प्रत्येक कथाकार कथा करतात परंतु कथा झाल्यानंतर उठून जातात, परंतु या ठिकाणी एक भक्तामध्ये कशा प्रकारचं वातावरण आहे हे पाहण्यासाठी किंवा आपली कथा जी आहे ती वाचलेली ही भक्तांच्या कुठपर्यंत हृदयाला जात आहे हे देखील त्यांनी मध्ये मध्ये जे विचारले प्रश्न आहेत, कालच्या कथेमध्ये काय झालं हे प्रश्न विचारत आहेत. त्यामुळे ही जनता आहे ती उत्सुक आहे की आजची जी कथा आहे ती आनंद आहे या ठिकाणी ध्यान धरून ऐकावी, कारण उद्याच्याला त्याचं उत्तर ताई विचारणार. ताई खरोखर तुमचे आभार, हे तुम्ही आमच्या भक्तांना जे मध्ये मध्ये जी शाळा घेत आहेत त्यांनी मला वाटते शाळेत गेल्याच्या नंतर हे पहिलाच अनुभव असा की या ठिकाणी उठून त्यांनी उत्तर देत आहेत, याबद्दल ताई आपलं काय म्हणणं आहे?
मी माझा एक प्रयत्न असतो, कथा म्हणजे नुसती करायची म्हणून करायची नाही, ती प्रत्येक श्रोत्याच्या अंतःकरणात रुजली पाहिजे प्रत्येकाला, म्हणजे नाही का. मी एक वाक्य नेहमी सांगत असते, कथा एका कानानं ऐकून दुसऱ्या कानानं सोडून देऊ नका किंवा एका कानानं ऐकून दुसऱ्या कानानं सोडायची नाही, ती कानाच्या माध्यमातून डायरेक्ट अंतःकरणात गेली पाहिजे आणि अंतःकरणात साठवली गेली पाहिजे, तर ती कथा करून किंवा सांगून उपयोग आहे. म्हणून माझी तळमळ असते की प्रत्येकाला कथा समजली पाहिजे आणि मी तो प्रयत्न करत म्हणजे कथा सांगते आणि माझा तो प्रयत्न असतो की कथा प्रत्येकाला कळली पाहिजे, पटली पाहिजे, समजली पाहिजे.
खरोखर या ठिकाणी आयोजक तसेच सबंध सिडको हडको परिसरातील जे भाविक आहेत त्यांच्या वतीने ताई आपले आभार. या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे चांगल्या प्रकारे सुटसुटीत आणि गोड आवाजामध्ये सर्वांना समजावी, लहान लेकरापासून ते काठीवरल्या मनुष्यापर्यंत ही कथा ऐकावी आणि गोड आवाजात समजावी या पद्धतीने तुम्ही समजून सांगतात सांगत आहात, त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. खरोखर अंकिता ताईचं या ठिकाणी सर्व सिडको हडकोच्या वतीने या ठिकाणी आभार मानला जाते. ही जे न्यूज आहे, हे जे बातमी आहे ते आपण या ठिकाणी C M twenty four live news पाहतात. ही जी पूर्ण कथा आहे ती देखील या ठिकाणी C M twenty four live news या चॅनलवरून पाहतात. त्यानंतर संजय कुमारजी गायकवाड या जे फेसबुक आहे त्यावर देखील पाहतात. ही कथा आपला कशी वाटत आहे किंवा आपला असं वाटलं की ताईला काहीतरी प्रश्न विचारावे किंवा ताईपर्यंत आपला पोहोचावं, हे बाहेरच्यांना वाटलं दूरचे की जे ताईपर्यंत पोहोचू शकत नाहीत, त्यांनी आमच्या सी एम ट्वेंटी फोरचे जी न्यूज आहे त्याच्या खाली आपण कमेंट लिहावे, ताईकडे नक्की ती कमेंट आपली जाईल. या ठिकाणी आपला ही बातमी कशी वाटली, ही कथा कशी वाटली याचं कमेंट जरूर करावं. या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.